हिवाळा सुरू झाला की घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात आणि आता थंडीचीही सुरुवात झालेली आहे. तर खास करून मेथीचे लाडू म्हणजेच डिंकाचे ड्रायफ्रूटचे लाडू तर प्रत्येकजण बनवतोच. आज आपण खूप सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा किंवा कोणत्याही पिठाचा बिलकुलही वापर न करता आणि 100% गॅरंटी की हे मेथीचे लाडू कडूसुद्धा लागणार नाहीत ह्याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू बनवताना बिलकुलही चुकणार नाहीत किंवा वळताना तुम्ही थंड झाल्यानंतर सुद्धा वळू शकताल अशा पद्धतीने ह्याची रेसिपी सांगितलेली आहे. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका छोट्याशा पॅनमध्ये व्हिडिओत दाखवलेल्या चमच्याच्या साहाय्यानेच 3 चमचे मेथी दाणा हा आपण थोडासा फक्त 2 मिनटं गरम करून घ्यायचा आहे. जास्त भाजला तर जास्त कडसर होतो, म्हणून थोडासा त्याच्यातला मॉइश्चर काढेपर्यंतच तेवढाच गरम करायचा. नंतर त्याला मिक्सरमधून छानपैकी फाईन पावडर बनवून तयार करायची. बऱ्याच वेळेस मेथी अशा प्रकारे डायरेक्ट लाडवामध्ये घातली तर ती कडू लागते, म्हणून ह्यामध्ये 3 चमचे साजूक तूप ॲड करायचं. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेथीची एक छान अशी पेस्ट बनली पाहिजे आणि ही आपण ओव्हरनाईट सोक करण्यासाठी सुद्धा ठेवू शकतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्याला 1-2 दिवस आधीच करून ठेवू शकता किंवा लाडू बनवायच्या तास 2 तास आधी तुम्ही अशी पेस्ट बनवून बाजूला ठेवा. ह्यामुळे मेथीचा कडवटपणा खूप कमी होतो आणि व्हिडिओच्या शेवटी जी पद्धत सांगितली त्यामुळे तर त्याचा कडवटपणा 100% कमी होणार आहे. एका जाडबुडाच्या कढईमध्ये 3 चमचे साजूक तूप ॲड करायचं. चमचा म्हणजे जो आपण पोहे खाण्यासाठी वापरतो तोच प्रमाण घ्यायचं आणि सर्व ड्रायफ्रूट्स एक एक वाटी बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड ह्या ठिकाणी आपण संपूर्ण 2 किलोचे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि तुपामध्ये ते छानपैकी परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये चांगले भाजून घेतल्यामुळे त्याच्यातलं मॉइश्चर तर कमी होतंच, खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हे लाडू आपण 2 ते 3 महिने बिलकुलही खराब होणार नाहीत ह्यासाठी ह्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं. आणि लाडू वळतानासुद्धा खूप इझिली लाडू वळले जातात. तुपामध्ये फ्राय करायचे नाहीत, फक्त तुपामध्ये परतून घ्यायचे. थोडंसं तूप खाली उरलेलं होतं त्याच तुपामध्ये अर्धा वाटी पंपकिन सीड्स आणि अर्धा वाटी सनफ्लावर सीड्स ॲड करायचे. ह्या ठिकाणी तुम्हाला जर ह्या सीड्सचं प्रमाण थोडं जास्त करायचं असेल तर तेही करू शकता आणि त्यालाही एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं. आता परत थोडंसं साजूक तूप ॲड करायचं आणि त्यामध्ये 4 वाटी मखाणे ॲड करायचे. मखाणे खूप हलके असतात, त्यामुळे त्याची पावडर केल्यानंतर ते खूपच एवढूशे बनतात आणि मखाणे खूप छान super food, full of antioxidant असतं आणि हे आपल्या शरीरामध्ये तर गेलेच पाहिजेत. त्यामुळे तुपामध्ये 4 वाटी मखाणे आपण व्यवस्थित ड्राय रोस्ट करायचे. छान असा त्याचा क्रंच आला म्हणजे मखाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. ह्या प्रत्येक ठिकाणी मी प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे, तर त्याच पद्धतीने तुम्ही जर केले तर तुमचे लाडूसुद्धा चुकणार नाहीत आणि खूप चविष्ट बनतील.
आता कढईमध्ये बिलकुलही तूप नव्हतं, त्यामध्येच 3 वाटी खोबऱ्याचा किस हा आपण ड्राय रोस्ट करून घ्यायचा. ह्या ठिकाणी खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी आपल्याला तुपाची बिलकुलही गरज नाही. जर तुम्हाला खोबऱ्याच्या वरचा काळा भाग काढायचा असेल तर तुम्ही तो आधी काढून घ्यायचा आणि नंतर त्याचा किस बनवायचा किंवा मार्केटमधला किस वापरला तरीही चालतो. आणि त्यालाही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छानपैकी भाजून घ्यायचं. घरामध्ये खोबऱ्याचा खमंग असा वास यायला लागला की समजायचं की आपले खोबरे मस्तपैकी परतून झालेलं आहे. खोबऱ्यामुळे सुद्धा शरीरामध्ये उष्णता वाढते, आपली स्किनसुद्धा खूप छान होते, हेअर लॉस किंवा हेअरचे काही प्रॉब्लेम्स कमी होतात. आणि त्यालाही बाजूला काढून घ्यायचं. आता परत 5 चमचे तूप ॲड करायचं आणि मी टोटल 1.25 वाटी ह्या ठिकाणी डिंक वापरलेला आहे आणि त्याला आपण हळूहळू थोडं थोडं ॲड करून फ्राय करून घ्यायचं. डिंक हा आपले हाडं मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि तो थंडीमध्ये जास्त करून वापरला जातो कारण तो उष्ण असतो. कमी प्रमाणामध्ये आपण बाकी सीझनमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकतो, परंतु जास्त प्रमाणात जर करायचा असेल तर थंडीतच त्याचा केला जातो. एकदा सगळा डिंक ॲड करायचा नाही, नाहीतर तो चांगल्या पद्धतीने फ्राय होत नाही आणि तो कच्चा राहतो आणि खाताना ते दाताखाली आल्यावर ते लाडू खायची इच्छा होत नाही. भाजून परतून घेतलेलं सर्व साहित्य थोडं थोडं करून थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करायचं. सुरुवातीला मखाने बारीक करून घेतले, नंतर आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा बारीक करून घेतलं. ड्रायफ्रूटला बारीक करताना खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, थोडंसं खाताना ड्रायफ्रूटचा क्रंच हा आपल्या दाताखाली आला पाहिजे, त्यामुळे तो छानही लागतो. थोडी थोडी करून ड्रायफ्रूटची एक थोडीशी ओबडधोबड अशी पावडर बनवून तयार करायची, तीसुद्धा काढून घ्यायची. सर्व काही एकाच मोठ्या टोपल्यात काढायचं म्हणजे किंवा आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जातं, लाडू वळायलाही सोपं जातं आणि सांडत नाही. ह्या ठिकाणी 2 वाटी खारीक पावडर ॲड केली आहे, त्याच्यामुळे सुद्धा नॅचरल गोडवा येतो आणि खारीकसुद्धा आपले हाडे मजबूत करायला, कंबरदुखी कमी करते, आपल्याला काहीही सांधेदुखीचे त्रास असतील तर तेही कमी होतात. खारीक पावडर मी ही घरीच बनवली आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही नक्की चेक करा. 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा आपण ह्यामध्ये विलायची पावडर ॲड करायची आणि हे सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंतच आपण हे मिक्स केल्यानंतर बाजूला ठेवायचं आणि गूळ असा छानपैकी कापून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा. ह्या ठिकाणी आपण गुळाचा वापर करणार आहोत, साखर बिलकुलही वापरणार नाहीत. आणि कढईमध्ये फक्त 1 चमचा तूप ॲड करायचा, कारण गूळ वितळण्या इतकंच आपल्याला थोडंसं तूप ॲड करायचं आहे. आणि ह्या ठिकाणी 2.5 वाटी गूळ ॲड केला होता.
गुळाचं प्रमाण तुम्हाला जास्त वाढवण्याची इच्छा असेल तर तुम्ही वाढवूही शकता. ह्या प्रमाणासाठी 2.5 वाटी गूळ हा एकदम परफेक्ट आहे. खूप जास्त गोडही होत नाहीत आणि आपले लाडू सपकही बनणार नाहीत. गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी आणि व्यवस्थित पाक बनण्यासाठी फक्त 2 चमचे हे आपण पाणी ॲड करायचं, म्हणजे गूळ हा लवकर मेल्ट होतो. आणि गुळाचा पाक बनणं ही खूप सोपी पद्धत आहे. गूळ असा पूर्णपणे मेल्ट झाला की त्यामध्ये आपण तुपामध्ये सोक करायला ठेवलेली मेथी पावडर त्याच्यामध्ये ॲड करायची. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. त्यामुळे मेथी तुम्हाला लाडूमध्ये ॲड केली हे कोणाला कळणारसुद्धा नाही. मेथी गुळामध्ये एवढी एकजीव होऊन जाते की त्याची कडसरपणा हा 100% कमी होऊन जातो. आणि फक्त छानपैकी एक 2 ते 3 मिनटं ह्याला बॉईल येऊ द्यायचा. सुरुवातीला मेथी ॲड केल्यानंतर कंटिन्यू त्याला एक 2 ते 3 मिनटं हलवत राहायचं, कारण मेथी बऱ्याचदा खालच्या साईडला कढईला राहते आणि ती खाली चिटकून बसते. ती गुळामध्ये खूप छान एकजीव झाली पाहिजे, मिक्स झाली पाहिजे, त्यामुळे ती कंटिन्यू आपण हलवत राहायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे चांगला बॉईल आल्यानंतर गॅस एकदम कमी करून टाकायचा आणि एक 2 मिनटासाठी ते तसंच बॉईल होऊ द्यायचं. जोपर्यंत हे 2 मिनटं बॉईल होते सर्व सामग्री ही मिक्स करून घ्यायची. आणि ही सामग्री मिक्स करणं आधीच गरजेचं आहे, कारण गूळ ॲड केल्यानंतर हे सर्व मिक्स करण्यासाठी भरपूर वेळ जातो. त्यामुळे हे सगळे ड्राय पदार्थ आधीच मिक्स करायचे. आणि तुम्ही हाताने दाबून पाहिलं तर असाच त्याचा लाडूसुद्धा बनतो, कारण आपण सर्व साहित्य हे तुपात छानपैकी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. सर्व गुळाचा पाक त्यामध्ये ॲड करायचा. जर तुम्हाला ह्या ठिकाणी थोडंफार साखरेचं प्रमाण ॲड करायचं असेल तर तुम्ही ते साखर गुळातच ॲड करू शकता. मिक्स करून घेतल्यानंतर त्याला सगळं छान सुरुवातीला चमच्याच्या हाताने, कारण गूळ गरम होता म्हणून मिक्स करायचं, आणि नंतर हाताच्या साहाय्याने एकदा छान चोळून चोळून मिक्स करायचं, कारण चमच्याने एवढं व्यवस्थित हे साहित्य मिक्स होत नाही. हाताने मिक्स केल्याशिवाय हे लाडू परफेक्टली सगळीकडे गुळाचं प्रमाण पसरणार नाही. आणि तुम्ही एका हाताने किंवा मला 2 हाताने लाडू बनवायची सवय आहे, त्यामुळे 2 हाताने आपण असे छान गोलाकार आकाराचे लाडू बनवून तयार करू शकतो. हे मेथीचे डिंकाचे लाडू बनवणं आता बिलकुलही अवघड राहिलेलं नाहीये. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. या ठिकाणी बाइंडिंगसाठी कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही किंवा दुसरा कोणताही पदार्थ शिवाय ड्रायफ्रूट्सचा आणि हेल्दी सामानाचा आपण वापरलेला नाही आहे. एवढे पौष्टिक लाडू जर तुम्ही घरी बनवून ठेवले आणि मुलांना काय घरातल्या प्रत्येकाने रोज एक लाडू खाल्ला तर सगळ्याच आजारांना गुड बाय होणार. आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट, एकदम चविष्ट असे पारंपरिक हे लाडूची पद्धत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.